रजर लेफ्ट साइड नआउनुहोस् है।
चला, गुड इव्हनिंग सर्व भावी अधिकाऱ्यांना welcome, नमस्कार सर्वांना. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोहोचतो का एकदा कमेंट करून सांगायचं आहे आणि स्क्रीन सुद्धा तुम्हाला क्लिअर दिसते का कमेंट करून सांगायचं आहे फटाफट. चला, येतोय का आवाज? चला फटाफट कमेंट करून सांगायचं आहे, माझा आवाज येतोय का, तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? चला फटाफट लेक्चरला सुरुवात करूया. मग सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत करतोय मी मुकेश आपल्या fakt khaki या युट्यूब चॅनलवर. आज आपल्याला बघायचं आहे शंभर पर्यंतच्या ज्या संख्या आहेत, एक पासून शंभर पर्यंत ज्या संख्या आहेत त्या शंभर संख्यांवर कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला पेपरमध्ये प्रश्न विचारतात ते आज आपण बघणार आहे. ठीक आहे, चला welcome Pankaj भाऊ, आवाज येतोय? कमेंट करून सांगायचं आहे फटाफट. डबल आवाज येत नाही ना? Welcome Sheetal Patil madam, welcome Punekar. ankgnit हा विषय आज आपण बघणार आहे, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहे शंभर पर्यंतच्या संख्यांवर वारंवार पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांचा आपल्याला सराव करायचा आहे. टार्गेट ठेवायचा पंचवीस पैकी पंचवीस मार्क. प्रॅक्टिस नाही केला तर पोस्ट मिळणार नाही हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे. दररोज रात्री साडेनऊ वाजता आपला लेक्चर असणार आहे. ठीक आहे, सेशनला लाईक करून टाका फटाफट. फ्री लाईव्ह लेक्चर बघायचं असेल दररोज तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीच्या बटनाला क्लिक करून तिथे ऑल ऑल notification ला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक लाईव्ह क्लासची notification येणार. ठीक आहे, फटाफट एकदा क्लासची लिंक शेअर करून टाका. व्हिडिओ आवडला तर मनापासून एकदा लाईक करायचे आहे व्हिडिओला आणि मित्रांना सुद्धा क्लासची लिंक शेअर करायची आहे. चला सुरुवात करूया लेक्चरला. मग पहिला प्रश्न, सर्वात पहिला प्रश्न आणि वारंवार पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर काय विचारलंय, एक पासून शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? ऑप्शन ए बावीस, ऑप्शन बी तेवीस, ऑप्शन सी चोवीस किंवा ऑप्शन डी पंचवीस. काय असणार आहे उत्तर? पहिला प्रश्न काय विचारतोय बघा. खूप छान, पहिलं उत्तर आलं सुद्धा, मस्त. Sheetal Patil madam, Shalini welcome, Rahul R S fitness lover, Sheetal Patil मॅडमचं उत्तर सुद्धा आलेलं आहे. हा प्रश्न वारंवार पेपरमध्ये पडलेला आहे. शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहेत तर पंचवीस आहेत. ठीक आहे, सांगायची गरज नाही पडली पाहिजे कोणती कोणती आहेत, तर पाठ पाहिजे आपल्याला. तर पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न एक ते शंभर पर्यंत नऊ हा अंक, नऊ हा अंक दोन अंकी संख्येत किती वेळा येतो? ऑप्शन ए अठरा वेळा, ऑप्शन बी एकोणावीस वेळा, ऑप्शन सी एकवीस वेळा, ऑप्शन डी वीस वेळा. जे प्रश्न वारंवार पेपरमध्ये आलेले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला नमूद करून दिलेले आहे प्रश्न म्हणून. ठीक आहे, चला खूप छान, दत्तात्रय भाऊ आलं. चला, नऊ हा अंक दोन अंकी संख्येत विचारला किती वेळ येतो? काय असणार उत्तर? चला आवाज येतोय? आवाजचा प्रॉब्लेम येतोय का? तर बफरिंग होत आहे आता? येतोय का आवाज आता? आता क्लिअर आहे का? शीतल पाटील मॅडम, राहुल, आता आवाज ओके आहे का?
मित्रांनो, आवाज क्लिअर आहे का? पटापट कमेंट करायचा आहे. ओके आहे, ठीक आहे, हरकत नाही. तर विचारलं काय आहे, शंभर पर्यंत नऊ हा अंक ये दोन अंकी संख्येमध्ये किती वेळा येतोय? तर आपल्याला हे सर्वांना माहित आहे की एक पासून शंभर पर्यंत, एक पासून शंभर पर्यंत हा अंक जो आहे वीस वेळा येतो. ठीक आहे, याच्यामध्ये एक अंकी संख्या सुद्धा आहे, दोन अंकी संख्या सुद्धा आहे, बरोबर? हा, शीतल पटेल मॅडम बरोबर. हे वीस वेळा जे आहे त्याच्यामध्ये एक अंकी संख्या सुद्धा आहे, बरोबर? एक अंकी संख्या आणि दोन अंकी संख्या सुद्धा आहे, म्हणून आपल्याला याच्यामधून एक वजा करायचे. ठीक आहे, एक वजा करायचे. एकोणावीस वेळा येतो का? त्या संख्या पण बघून घेऊ, काळजी करू नका. त्या संख्या सुद्धा आपल्याला बघायच्या आहेत, कोणत्या कोणत्या त्या संख्या आहेत. दोन अंकी संख्या म्हटलं तर एकक स्थानी लक्षात घ्यायचं आपल्याला, एकक स्थानी एकक स्थानी बघू आपण. एकक स्थानी बघताना काय करणार आपण? एकोणावीस, एकोणावीस पासून सुरुवात करणार, नऊ हा अंक घेणार नाही. एकोणावीस, एकोणतीस, एकोणचाळीस. आवाजचा प्रॉब्लेम येतो ना? हा, एक मिनिट. आता येतोय, आता येतोय का सावंत भाऊ? सावंत फाय ट्रिपल एट. आता येतोय का आवाज? आवाज गेला. एक मिनिट. येतोय आवाज आता क्लिअर?
येतोय आवाज? एकदा सर्वांनी कमेंट करा मित्रांनो, आवाज क्लिअर येतोय का? सावंत भाऊ, R S, mister Rahul, fitness lover भाऊ, शालिनी, दत्तात्रय भाऊ, आवाज येतोय का? पंकज, ठीक आहे, ठीक आहे, सुरुवात करूया मग. बघा आपल्याला काय बघायचं आहे, दोन अंकी संख्येमध्ये बघायचं आहे, तर त्या संख्या पण सुद्धा आपल्याला माहित पाहिजे कोणत्या कोणत्या आहेत त्या संख्या, त्याच्यामध्ये नऊ हा अंक येतोय. तर सर्वात आधी बघणार आपण एकक स्थानी. एकक स्थानी म्हणजे काय, शेवटचा अंक, उजवीकडचा अंक बघायचा आहे. दोन अंकी संख्या एकोणावीस मध्ये आहे, एकोणतीस मध्ये आहे, त्यानंतर एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ मध्ये नऊ आहे, शेवटचा अंक बघतोय. त्यानंतर एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद आणि नव्याण्णव, बरोबर. या त्या संख्या झाल्या. नव्याण्णव ला गोल करून ठेवा, कारण त्याच्यामध्ये दोन वेळा आलेला आहे. पण आपण कोणता अंक बघतोय, उजवीकडचा अंक बघतोय, एकक स्थानचा अंक. त्यानंतर बघायचं दशक स्थानचा अंक, दशक स्थानी येणारा अंक बघायचा आहे. ठीक आहे, नव्वद पासून सुरुवात करणार. नव्वद मध्ये आहे एक्क्याण्णव, ब्याण्णव मध्ये आहे नऊ, परत त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव. आता या नव्याण्णव मध्ये आपण कोणता अंक बघणार आहे, तर हा दशक स्थानचा अंक बघणार आहे. ठीक आहे, एकक स्थानी हा अंक बघितला, दशक स्थानी हा अंक बघायचा आहे, किती वेळा आलेला ते बघायचं आपल्याला. ठीक आहे, बरोबर. तर बघा इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, नऊ वेळा आलेला एकक स्थानी, नऊ वेळा एकक स्थानी. आणि दशक स्थानी इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, बरोबर. दहा वेळा आलेला आहे दशक स्थानी, म्हणून झाले किती, एकोणावीस वेळा दोन अंकी संख्येमध्ये येतोय. पर्याय क्रमांक बी उत्तर अगदी बरोबर आहे. समजलं स्पष्टीकरण? प्रवीण पवार भाऊ welcome, good evening. स्पष्टीकरण समजलं का? कमेंट करून सांगायचं स्पष्टीकरण समजलं का? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, लहानात लहान दोन अंकी विषम संयुक्त संख्या कोणती? हा प्रश्न आलेला आहे पेपरमध्ये. ऑप्शन ए दहा, ऑप्शन बी अकरा, ऑप्शन सी तेरा, ऑप्शन डी पंधरा. चला एकदा क्लासची लिंक शेअर करून टाकायचं आहे. गोरख बोडके भाऊ, गौरव, गौरव एक गोरख आहे, आयडी चेंज केली असेल. ओके, गौरव राजपूत भाऊ welcome. चला एकदा फटाफट क्लासची लिंक शेअर करून टाकायची सर्वांनी. ठीक आहे, तुम्ही ज्या मित्रांसोबत स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्या मित्रांना क्लासची लिंक शेअर करायची आहे.
काय प्रॉब्लेम येतोय आता? सॉफ्टवेअर डिलीट करून आपल्याला परत रिइन्स्टॉल करावं लागेल. ओके, अकरा अकरा. दादा सावंत भाऊ, सावंत फाईव्ह ट्रिपल एट भाऊ आहे का बहीण एकदा कमेंट करा. ओके, प्रश्न दिसला नाही अजून, हरकत नाही. ठीक आहे, इथे काय विचारलंय? लहानात लहान दोन अंकी विषम विचारली. विषम विषम कोणत्या कोणत्या आहेत? दोन अंकी म्हटलं आहे, मग विषम संख्या दोन अंकी अकरा पासून सुरू होते. अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बरोबर. ह्या विषम संख्या आहेत. पण संयुक्त संख्या म्हणजे काय? संयुक्त संख्या म्हणजे लक्षात ठेवायचं आहे, संयुक्त संख्या. आवाज ब्रेक होतोय, खूप प्रॉब्लेम येतोय. ठीक आहे, हरकत नाही, बघूया दोन प्रश्न, नाही तर उद्या घेऊ प्रश्न हा. ठीक आहे, संयुक्त संख्या म्हणजे काय? भाग जाणाऱ्या संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय मित्रांनो? तर लक्षात ठेवायचे भाग जाणाऱ्या संख्या. ओके ओके गौरव भाऊ, ठीक आहे, हरकत नाही. ठीक आहे, भाग जाणाऱ्या संख्या. दुसरा पॉईंट लक्षात ठेवायचे, मूळ संख्या सोडून, मूळ संख्या सोडून इतर सर्व काय असतात? इतर सर्व काय असतात? संयुक्त संख्या असतात. नितीन भाऊ, नितीन भाऊ इथे विषम विचारली, विषम, विषम. शीतल पाटील मॅडम, इथे लक्षात घ्यायचं आपल्याला विषम संख्या विचारलेली आहे. संयुक्त, संयुक्त संख्या म्हणजे काय? भाग जाणाऱ्या संख्या, मूळ संख्या सोडून. ठीक आहे, अकरा मूळ संख्या आहे, तेरा मूळ संख्या आहे, सतरा मूळ संख्या आहे, एकोणावीस मूळ संख्या आहे. मग पंधरा ही अशी संख्या आहे, ही पहिली लक्षात ठेवायची, पहिली पहिली विषम, पहिली विषम संयुक्त संख्या, पहिली विषम संयुक्त संख्या आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक काय पाहिजे? डी पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघूया. एकक स्थानी सात येणाऱ्या दोन अंकी मूळ संख्या किती आहेत? ऑप्शन ए चार, ऑप्शन बी पाच, ऑप्शन सी सहा किंवा ऑप्शन डी सात. परत आवाज ब्रेक होतोय का? आवाजचा प्रॉब्लेम येतोय. ठीक आहे, हरकत नाही, टेक्निकल इश्यू. ठीक आहे, टेक्निकल इश्यू आहे, तर आजचा क्लास उद्या घेऊ.
आता क्लास उद्या घेऊया, ठीक आहे, चालेल. नवीन मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो टेलिग्राम ग्रुप आहे, तुम्ही ज्या ठिकाणी कमेंट बॉक्स कमेंट करत आहे त्या कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. नाही थोडा वेळ लागेल सावंत भाऊ, ठीक आहे, त्याला वेळ लागेल पण ठीक आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे तर आजचा क्लास उद्या घेऊ. आणि नवीन मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या ठिकाणी तुम्ही कमेंट करत आहे त्या ठिकाणी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, कालच्या क्लासची लिंक सुद्धा तुम्हाला दिलेली आहे, पीडीएफ सुद्धा दिलेली आहे. हो हो तोच प्रॉब्लेम आहे राहुल भाऊ, तर हरकत नाही, उद्या घेऊया मग. नाही नाही गौरव राजपूत उद्या घेऊया लेक्चर, टेक्निकल प्रॉब्लेम येतोय, ठीक आहे, ते सॉफ्टवेअर डिलीट करून परत इन्स्टॉल करावं लागेल. चला, जय हिंद सर्वांना आणि गुड नाईट.